नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भविष्य काळाची काळजी सोडून आणि वर्तमान काळ आनंदाने कसा जगायचा. चला तर मग, काही लोकांना सवय असते भूतकाळातील, वर्तमान काळातील आणि भविष्य काळातील सतत काळजी करायची, चिंता करायची. परंतु एक लक्षात घ्या, भूतकाळात ज्या गोष्टी घडल्या, आपल्या हातून काही घडलं आहे, आपल्या आयुष्यात ज्या काही घटना घडल्या आहेत त्या आपण काळजी करून बदलणार तर नाही. आणि भविष्यातील चिंता करून आपण आता वर्तमान काळसुद्धा आपला खराब करत असतो. काही लोकांना वर्तमानात जगण्याची जगायचंच नसतं, तर भविष्यकाळातील चिंता करण्याची खूप सवय असते. माझे पुढचे आयुष्य कसे असेल, मला यश मिळेल की नाही, माझे हे काम होईल का, आणि अशा बऱ्याच अनेक भविष्यकाळातील समस्या सतत मनामध्ये घेऊन चिंता करण्याची सवय अनेक लोकांना आहे. माणसाने जीवन नेहमी वर्तमान काळात आनंदी जगले पाहिजे. भूतकाळातील काळजी ना भविष्यातील चिंता करणे सोडले पाहिजे आणि वर्तमान काळात आपण स्वतःला डेव्हलप करत राहिलं पाहिजे. वर्तमान काळात आपण कष्ट, मेहनत आणि आपल्या कर्मावर विश्वास ठेवला तर भविष्य काळाची चिंता करण्याची गरजच राहणार नाही. कारण कष्टाचे फळ हे नेहमी गोड असते आणि त्यामुळे भविष्यकाळही आपला चांगलाच असणार आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी तुमच्या मनातून भविष्याची चिंता जातच नसेल. भविष्याचा अतिरेक चिंता, टेन्शन यामुळे वर्तमान अर्थात आजचा दिवस एन्जॉय करत नसाल तर ही तुमची सर्वात मोठी चूक ठरू शकेल. विश्वास ठेवला ठे बसत नसेल, तुम्हाला या सर्व गोष्टी जमतच नसतील, सतत मनामध्ये भविष्याचाच विचार येत असेल आणि तर ही कथा ऐका, तुम्हाला भविष्याकडे पाहण्याची नवीन दृष्टी देईल. ही गोष्ट एका लहानशा नगरातील एका हुशार प्रतिभावान जादूगाराची. लहानपणापासून जादू या कलेलाच आपले ध्येय मानणाऱ्या एका कलाकाराची. तर या जादूगाराने बालपणापासून शिकलेली ही कला मोठेपणी जपली होती. एवढेच नाही तर सराव आणि आपल्या कौशल्याने त्यात अनेक बदल केले आणि एक कुशल जादूगर म्हणून नावही कमावले होते.
गावोगावी जादूचे प्रयोग करत असताना त्याची कीर्ती ऐकून एका प्रसिद्ध राजाने त्याला आपल्या महालात आमंत्रण दिले. प्रत्यक्ष राजमहालात जादूचे प्रयोग करण्यासाठी आलेले निमंत्रण पाहून जादूगार खुश झाला. आपली कला राजाला आवडली तर प्रसिद्धी मिळेलच, मात्र त्यासह मिळणाऱ्या बक्षिसामुळे आपली आर्थिक विवंचनाही मिटेल. आणि या आशेने तो राजमहालात पोहोचला. त्याची कला पाहायला राजासह नगरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या सगळ्यांना खुश करावं, आपली कला पाहून त्यांनी आश्चर्यचकित व्हावं या विचाराने यावेळी राजाने काहीतरी भन्नाट कल्पना शोधून काढली होती. आपल्या गुरूंनी शिकवलेली सगळी विद्या पणाला लावून त्याने प्रयोगाला सुरुवात केली आणि एकापेक्षा एक सरस जादू करत लोकांची वाहवा मिळवली. अखेरीस राजाला खुश करण्यासाठी त्याने एक प्रयोग सादर केला आणि कोणाच्याही लक्षात यायच्या आत जादूने राजाला हे आश्चर्य पाहून उपस्थितांनी टाळ्याचा कडकडाट केला. मात्र राजा प्रचंड खवळला. प्रत्यक्षात राजाकडून कौतुक मिळवण्यासाठी जादूगाराने हा प्रयत्न केला होता, मात्र त्याचा परिणाम भलताच झाला. या अपमानासाठी राजाने जादूगाराला सात दिवसाच्या कोठडीची शिक्षा सुनावली आणि असेही फरमान सोडले, राजाच्या आज्ञेप्रमाणे सेवकांनी निरपराध जादूगाराला तुरुंगात डांबले. सात दिवसांनी आपला मृत्यू अटळ आहे हे ठाऊक असूनही राजाच्या जादूगाराच्या चेहऱ्यावर कायम स्मितहास्य होते. राजाच्या परवानगीने दर दिवशी जादूगाराची पत्नी त्याला भेटायला कोठडीत यायची. मृत्यू समोर दिसत असूनही कायम सकारात्मक असलेल्या आपल्या पतीला पाहून आश्चर्य व्यक्त करायची. तिची चिंता, पतीच्या भविष्याबद्दलचे दुःख पाहून जादूगार तिला समजावत म्हणायचा, कशाला उद्याची बात, आजचा दिवस जगूयात ना, भविष्यात सगळे ठीक होईल. अखेर सहाव्या दिवशी अर्थात फाशीच्या एक दिवस आधी जादूगाराची पत्नी त्याला भेटायला आली. कोठडीतही रमलेल्या जवळच्या साहित्यांच्या आधारे जादूचे नवे प्रयोग करणाऱ्या आपल्या पतीला पाहून तिला आश्चर्याचा धक्का बसला. मात्र आपल्या पत्नीला रडताना पाहून पुन्हा तो हेच म्हणाला, दुःख कशाला करतेस, प्रत्येकाला केव्हा तरी जायचंच. मी या सात दिवसात कोठडीतही खूप काही शिकलो, तू धीर सोडू नकोस. अखेर त्याच्या फाशीचा दिवस उजाडला.
फाशीपूर्वी राजा जादूगाराला भेटायला कोठडीत गेला. तेव्हा जादूगार त्यावेळी आपल्या प्रयोगामध्ये रमला होता. गोंधळात पडलेल्या राजाला जादूगार म्हणाला, मला मृत्यूचे भय नाही की दुःख सुद्धा नाही. मात्र दुःख या गोष्टीचे वाटते की वर्षानुवर्षाचे माझा प्रयत्न अपूर्ण राहणार. माझ्या गुरुने मला एक खास विद्या शिकवली होती. त्यानुसार मी उडणारा घोडा बनविण्याचा प्रयत्न करत होतो. केवळ एका वर्षात माझा हा प्रयोग पूर्ण होणार होता. मात्र फाशीने माझे हे स्वप्न पूर्ण होणार नाही. हे ऐकून राजा विचारात पडला. खरंच या जादूगाराने उडणारा घोडा बनवला तर त्याचा फायदा राजालाही होईल. त्या घोड्याच्या बळावर मी अनेक युद्ध जिंकू शकेल. या विचाराने राजाने जादूगाराच्या फाशीची शिक्षा रद्द केली आणि त्याला एका वर्षाची मुदतवाढ दिली. पुढील वर्षी त्याने हा आविष्कार तयार केल्यानंतर त्याला जुन्या अपराधासाठी फाशी देऊ असा विचार मनात करत राजा निघून गेला. जादूगार घरी परतला. मात्र त्याच्या घरी याबाबत काहीच कल्पना नसल्याने त्याच्या फाशीचा विचार करत कुटुंबीय शोक करत होते. जादूगाराला जिवंत पाहून त्यांचा आनंद गगनात मावेना. जादूगार पुन्हा एकदा हिरिरीने कामाला लागला आणि नवे नवे प्रयोग करू लागला. सकारात्मकतेने प्रत्येक दिवस साजरा करत होता. त्याची पत्नी मात्र भविष्यातील त्याच्या फाशीच्या भीतीने दररोज अश्रू ढाळत होती. भविष्याची चिंता न करता जादूगाराने आपले परिश्रम कायम ठेवले. त्यातून त्याने अनेक नवे आविष्कार घडविले. वर्षभराने पुन्हा एकदा तो राजदरबारात दाखल झाला. राजासमोर त्याने अनेक नवे प्रयोग सादर केले. यावेळी उडणारा घोडा काही साकारता आला नाही, मात्र त्याहूनही थक्क करणारे आविष्कार त्याने राजाला करून दाखवले. त्याचे कौशल्य पाहून राजा थक्क झाला. त्याने न केलेल्या चुकीची शिक्षा आपण त्याला देत असल्याची चूक राजाच्या लक्षात आली. त्याने जादूगाराची माफी माफ करून त्याचा सन्मान केला. जादूगार म्हणाला, हे सारे शक्य झाले ते केवळ मेहनतीच्या बळावर. अर्थात इतरांप्रमाणे मी देखील भविष्यात येणाऱ्या संकटाची भीती बाळगून निष्क्रिय राहिलो असतो तर माझे परिश्रम खुंटले असते. परिणामी आज मला हे नवे जीवनही सापडले नसते. उडणाऱ्या घोड्याबाबत जरा मी खोटं बोललो असलो तरी मी फसवणूक नसून केवळ राजाच्या चुकीच्या शिक्षेतून सुटण्यासाठी लढवलेली शक्कल होती. जादूगाराने राजाला त्याची चूक शब्दातून नव्हे तर कृतीतून समजावून दिली. एकीकडे भविष्यातील मृत्यूसारख्या भीषण संकटाची भीती असूनही वर्तमानात सकारात्मक राहिलेल्या जादूगाराने जसे मृत्यूचेही संकट परतून लावले, तसेच आपणही भविष्याची चिंता न करता वर्तमानात क्रियाशील राहिलो तर येणारा भविष्यकाळ निश्चितच सोपा आणि अधिक यशस्वी असेल, नाही का? तर मित्रमैत्रिणींनो, चला तर एक नवीन आयुष्याला सुरुवात करूया. घरून केलेल्या गोष्टी विसरा. भूतकाळात माझ्या आयुष्यात काय होईल, कसं होईल याची चिंता आजच्या आज सोडून आजचा आत्ताचा जो दिवस आहे, जी वेळ आहे, तो आनंदात मस्त भरभरून जगण्यास सुरुवात करा. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.